नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय शंकर ननवरे, राहणार येवलेवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. यूट्यूब चॅनलचे संपादक विजय सूर्यवंशी यांनी आतापर्यंत एक वर्ष झालं माझ्या ऊस शेतीविषयीची माहिती यूट्यूब चॅनलवरती देत राहिले. त्यावेळी त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कमेंटमध्ये जी प्रश्न आले त्या प्रश्नांची उत्तरं मी फोन फोनद्वारे दिली. दुसरी गोष्ट त्याच्यावरती व्हिडिओ बनवले, त्यामुळे त्यातून त्यांना त्याची माहिती मिळाली. पण काय असे अनेक ठराविक जे काय प्रश्न आहेत, जे निवडक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण प्रत्येक रविवारी एक व्हिडिओ आपण सोडणार आहे त्यांच्या प्रश्नांच्यावरती, की ते आपण त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण जसं ज्या ज्या पद्धतीनं जसा प्रश्न असेल किंवा जा ज्या प्रश्नाची जास्त मागणी आहे त्या त्या पद्धतीनं रविवारी आपण देत देत राहणार आहोत. तर जे आम्ही आतापर्यंत निवडलेले प्रश्न की जे सर्वात जास्त ज्या प्रश्नांची मागणी झाली की प्रत्येक वेळी की ते प्रश्न मी आज तुमच्या पुढं सांगणार आहे की ज्या शेतकऱ्यांनी विचारले ते ते पहिला प्र असा असा प्रश्न आहे की सेंद्रिय कर्ब म्हणजे काय. तर मित्रांनो, सेंद्रिय कर्ब जे आपल्या जमिनीत आपण जे शेणखत असून द्या, गांडूळ खत असून द्या, कोंबडी खत असून द्या, किंवा आपण हिरवळीची खतं घेत जर असलो तर हिरवळीची खत जे ताग, धेंच्या, चवळी अशा पद्धतीची हिरवळीची खतं जी पंचेचाळीस दिवसात किंवा फुल त्याला फुल याच्या अगोदर एक पाच टक्के फुल आलं की त्याला जमिनीच्या जमिनीमध्ये गा गाड गाडलं की त्याचं सेंद्रिय खत तयार होतं. त्याच पद्धतीनं पेंडी घेऊया की ज्यात निंबोळी पेंड आहे, करंजी पेंड आहे किंवा कारखान्याचं असणारं वेस्टेज वेस्टेज जाणारं मळी म्हणजे कंपोस्ट, त्याच्यापासून प्रक्रिया करून केलेलं कंपोस्ट खत असून द्या, अशा अशी जी खतं आहेत. दुसरी गोष्ट पिकाचाच अवशेष, जे पिकाचे अवशेष जी पिकाचा असणारा आता जो पाला आहे, पाचट आहे किंवा किंवा कुठलंही पीक असून द्या, आपण भुईमुग जरी घेतला तर त्याच्या शेंगा जर काढून घेतल्या तर त्याचा असणारा असणारा जो ढाळा आहे ते ते आपल्या शेतातच गाडून त्याचं सेंद्रिय कर्ब तयार आपल्याला करता येतं. म्हणजे पिकाचंच अवशेष ही पिकाचं खत आहे किंवा हे हे सेंद्रिय कर्ब आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. पण ह्याची गरज आहे आपल्याला की ही सेंद्रिय कर्ब, ज्या शेतकऱ्यांनी विचारलं सेंद्रिय कर्ब किंवा काय की क मला विचारलं की हा कुठं विकत मिळतो, तर हा विकत ह्या सेंद्रिय कर्ब हा प्रश्नाचा उत्तर दिल्यानंतर हे सगळं कुठं मिळतं हे आता त्याचा त्याचा त्या प्रश्नाला उत्तर मिळालंच असेल असं माझं मत आहे. कारण का आपण जर हे जर खत जर आपल्या जमिनीला नाही दिना तर आपलं पीक काय असं चांगलं येणार नाही, कारण का रसायनावरची शेती काही योग्य नाही. म्हणून जेवढं सेंद्रिय कर्ब तुम्ही जास्त जमिनीत देत जाईल त्यावेळेला ज्या तुम तुमचा असणारा जम जमिनीची सुपीकता चांगली वाढणार आहे, जमिनीची सुपीकता वाढणार आहे. ज दुसरी गोष्ट आपल्या असणारे ज्यावेळेला पाऊस पडतो त्यावेळेला जमीन ही त्या त्यामुळं आणखी भुसभुशीत राहते, गांडुळांचं प्रमाण वाढतं.
एवढं मला ह्या ह्या सेंद्रिय कर्बावरती मला बोलायचं होतं. दुसरा प्रश्न आहे, ठिबक व सोडपाणी पद्धत कोणती चांगली? ठिबक व सोडपाणी क पद्धत कोणती चांगली व पाणी ऊसाला किती दिवसातून देऊ द्यायला पाहिजे? तर मित्रांनो, ठिबक किंवा सोडपाणी या यामध्ये मी एक सांगेन की ऊसाला की ठिबक ही सगळ्यात बेस्ट. कारण का ठिबक जर असेल तर तुम्ही कमी पाण्यात जास्त क्षेत्र ऊस ऊस पिकाचं घेऊ शकता. आणि सोड पाण्यानं काय होतं की तुम्ही जास्त पाणी जर जास्त आपल्याकडं पाण्याचं तेवढं उन्हाळ्यात तेवढं पाणी नसतं आणि ऊस हे हा हे पीक बारा महिन्याचं पीक आहे. त्यामुळं तुम्ही बारा बारा महिने ज्यावेळेला आपण पाणी देणार आहे त्यावेळेला आपल्याकडं तेवढं पाण्याची उपलब्धता असणार आहे का? आणि का पाणी कमी जर पडलं तर आपण पूर्ण एक वर्षभर आपण चांगलं पीक आणणार, पाणी त्यावेळेला उपलब्ध असणार त्यावेळेला. आणि पुन्हा थोड्या दिवसासाठी जरी समजा दहा पंधरा दिवसासाठी जरी पाणी कमी पडलं तर आपला ऊस ऊसाचं टनेज आपलं कमी भरतं. पण एक पद्धत की मी सांगतो की सोडपाणी ही पद्धत अगदी पूर्णपणे म्हणजे चुकीची आहे म्हटलं तरी चालेल. कारण का काय होतं की जेवढं जास्त तुम्ही पाणी म्हणजे पाणी पिकाला देणार आहे का मातीला पाणी देणार आहे? कारण का प पाण्याची गरज कुणाला आहे? पिकाला गरज आहे, मातीला गरज नाही. तर ज्यावेळेला पिकाला जेवढी पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी जर द्यायचं असेल तर ठिबकणं गरजेचं आहे. कारण का जास्त पाणी तुम्ही सोडलं तर काय होतं की आणखी जमिनीतलं क्षारचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलं वा वाढतं आहे. त्यामुळं आपली असणारी पांढरी मुळीची वाढ होत नाही, त्यामुळं पिकाची चांगली वाढ होत नाही. ठिबकला आपण कधीही एक तास पाणी जरी दिलं, कधी एक तास जरी पाणी दिलं तरी आपल्या पिकाला पा पाणी पुरेसं म्हणजे तेवढं जेवढी गरज आहे किंवा आपलं पूर्ण क्षेत्राला तेवढं पाणी मुळाला पडतं, त्यामुळं आपले त्या पिकाची ताण भागते. त्याच पद्धतीनं जर आपण असं केलं की काय होतं की शेतकऱ्यांचं की सोड पाणी द्यायचं आणि पुन्हा घरी जायचं, दुसरं काहीतरी काम बघायचं, पाणी सोडून द्यायचं, आणि त्यामुळं काय होतं की पूर्ण पाणी शेतात पूर्ण भरलं जातं. आणि त्यामुळं काय होतं की आपली असणारी आपण टाकलेली रसायन खतं असून द्या, सेंद्रिय खतं असून द्या, जी खतं आहे ती ती पूर्णपणे खोलवर खाली जाते. ती ज्या ज्याप्रमाणे पानाला ऑक्सिजनची गरज आहे त्याचप्रमाणे आपल्या मुळालासुद्धा ऊसाच्या ऑक्सिजनची गरज आहे. आणि तुम्ही ज्यावेळेला ऊस ऊसात पाणी जास्त प्रमाणात भरता त्यावेळेला की आपल्या पा पांढऱ्या मुळीला असल्या आपल्या ऊसाच्या मुळीला असणारं ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळं ऊस आपला आपल्या असणाऱ्या त्या वयाच्या हिशोबानं त्याची वाढ होत नाही. आणि आपल्या ऊसाची ही मुळी एक मीटरपर्यंत आहे सर्वसाधारण ती तीन फुटापर्यंत. मग त्यानंतर त्याला तिथून पुढं ते अन्न घेता येत नाही आणि आपण तिथंपर्यंत <clears throat> त्याचा उपयोग काही होत नाही. <clears throat> आणि जास्त पाणी ज्यांचं झालं आहे त्यांचं काय होतं की काय होतं की त्याला ऊसाला तुरा तुरा लवकर येतो. दुसरी गोष्ट ऊसाची वाढ खुटते, फुटवा फुटव्याची संख्या कमी निघते, त्यामुळं आणखी उत्पादन आपलं कमी होतं. दुसरी गोष्ट पाणी, शेतकऱ्यांनी एका प्रश्न विचारला की पाणी कसं देऊ?
ज्याप्रमाणे वय आहे आपल्या पिकाचं, कुठलंही पीक असू द्या, मग आता ऊस हा विषय मी आणखी त्यात घेत नाही. जसं आपलं पीक आहे त्याप्रमाणे आपल्याला पिकाप्रमाणे आपल्याला पाणी द्यायला पाहिजे. सोड पाण्यानं आपण काय होतं की जी आपण पहिली पद्धत आहे पाणी द्यायची, म्हणजे पीक ज्या वेळेला एक दिवसाचं आहे त्यावेळेला बी आपण तीच पद्धत पाण्याची सेमच असते आणि शेवटनासुद्धा ऊस तुटेपर्यंत आपण पाणी तेवढंच देत असतो एक समान, कारण का सोड पाण्यानं. पण ठिबकनं काय होतं की तुम्ही ज्या वेळेला लावलेला ऊस आहे एक दिवसाचा आहे म्हणा एकवीस दिवसाचा आहे, त्यावेळेला रोप ती लहान असतं, त्यावेळेला आपण काय की पाणी अगदी एक तास दोन तास जरी दिलं तर त्याची ती भूक भागू शकते. त्यामुळं आणि त्या तेवढंच मुळाला मिळालं तरीसुद्धा चा आपलं पीक चांगलं येतं. मग आपल्या उपसा आणि पाणी ही उपसा पद्धतीनं द्यायला पाहिजे. आता उपसा पद्धत कशी कशी म्हणाल तर आता तो पुन्हा आणखी पण नवीन प्रश्न येईल, तर त्यापेक्षा मी त्या प्रश्नाचा आत्ताच उत्तर देतो की उपसा पद्धत आपण ज्या वेळेला आपली माती आपण हातात घेऊ, जी पाणी त्याचा चिखल आणि त्याचा आपण जर लाडू तयार करून तो लाडू आपण ज्या वेळेला जमिनीवर टाकू तो लाडू फुटला की म्हणायचं उपसा पद्धत आहे. त्यानंतर पुन्हा पा तुम्ही पा पाणी दो एक दोन दिवसानं पाणी दिलं तरी चालेल, पण तो लाडू जर टाकला आणि तो फुटला नाही तर तो म्हणायचं की आपल्या रानात अजून ओल भरपूर आहे, पाणी ऊसाला आपल्या असणाऱ्या पिकाला पाण्याची गरज नाही. अशा पद्धतीने उपसा पद्धतीनं पाणी द्यायला पाहिजे. जरी सोड पाणी जरी दिलं तर एकाड एक सरी पाणी पाजलं पाहिजे. आज तुम्ही आज आठ दिवसाने पुन्हा पाणी तुम्ही देत असाल तर एक सरी आज पाजायची, त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या सरीला पुन्हा आठ दिवसानं पाणी द्यायचं आणि त्या सरीला पाणी पुन्हा द्यायचं नाही. की अशा पद्धतीने जर तुम्ही उपसा पद्धतीने जरी पाणी दिलं की बाबा त्याला ठिबकचा खर्च करायचा होत नाही किंवा त्याच्या त्याची ती ऐपत नाही की बाबा आपण ठिबक करू शकू, तर त्या शेतकऱ्यांनी ही पद्धत जर केली, एका एकाड एक सरी जर पद्धतीनं जर पाणी दिलं तरीसुद्धा चालेल. पण ज्या शेतकऱ्यांची समजा जर जमीन माळरान आहे किंवा तिथं पाणी पाणी जास्त प्रमाणात म्हणजे अस पाहिजे त्यांना आणि त्यांचं क्षेत्र जास्त आहे, त्यांनी शंभर टक्के ठिबक करावी. कारण का ठिबकच्या माध्यमातून जास्तीत जास्त पाणी पाण्याची बचत होते. आणि दुसरी गोष्ट, जी आपण जी खतं देतो ती खतं पूर्णपणे आपण म ऊसाच्या मुळाला ऊसाच्या मुळाला मिळते, म्हणून आपण सोड पाणी न देता ठिबक ठिबक द्यायला पाहिजे. एवढंच म एवढं मी सांगतो. दुसरी गोष्ट, आपण आता इथून पुढे जे काय व्हिडिओ आहे ते पुढल्या रविवारी आम्ही तुम्हाला देत जाईन. तुम्ही हा व्हिडिओ बघि ज ज्याप्रमाणे बघितला त्याचप्रमाणे या येणाऱ्या रविवारचासुद्धा तुम्ही इथून पुढचा व्हिडिओ बघत जावा. त्या प्रश्नांची मी उत्तरं ज्या जी प्रश्न आले त्या प्रश्नांची मी उत्तरं तुम्हाला देत जाईन. एवढं बोलतो, धन्यवाद.